नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळ्यांना? आजचा दिवस आनंदाचा आणि आरोग्यदायी जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे ना शुक्रवार आहे, तर आम्ही ना सकाळीच आपल्या गावामध्ये जे देवी देवतांना, आई मावलायांना जे नैवेद्य देतो ना, तर ते नैवेद्य करत होतो सकाळीच. आणि मग सकाळी सगळीकडे नैवेद्य देऊन झाले आणि सकाळचा काही व्हिडिओ नव्हता शूट केला मी, कारण की सकाळीच काही एवढं नियोजन पण नव्हतं आणि अचानक म्हणजे 12-1 वाजला. आणि त्यानंतर मग म्हटलं आज शुक्रवार पण आहे, संध्याकाळी सुवासनी जेवण पण करू आपण. आणि मग असं अचानक ठरलं आमचं, म्हटलं आवरल्यानंतर. तर मला दुकानातून यायलाच, घरी यायला 5 वाजले होते. तर मग त्यानंतर आम्ही दोघींनी पण स्वयंपाकाला सुरुवात केली. दीदीची खूप मदत होते मला स्वयंपाकाची, तिनेच सर्व मस्त तयारी करून ठेवली होती आणि स्वयंपाक दोघीं मिळून केला होता. तर स्वयंपाक झाल्याबरोबर पहिले तिने स्वामींना ताट दिलं. आणि आमच्या घरात आहे ना पहिल्यापासून अशी सवय आहे की सकाळ संध्याकाळ काहीही स्वयंपाक होऊ दे घरामध्ये, तर पहिले स्वामींना ताट द्यायचं आणि त्यानंतरच आपण ते अन्नग्रहण करायचं आणि त्यानंतरच तेच ताट घरातील कोणी एक जणांनी घेतलं तरी चालतं. तर असं पहिल्यापासूनचंच नियोजन आहे. तर संध्याकाळच्या वेळेस आहे ना मस्त घरामध्ये आहे ना तारक मंत्र, महालक्ष्मीचे श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टक असे लावून दिले की खूप छान असं प्रसन्न वाटतं. संध्याकाळची आता दिवाबत्ती वगैरे सर्व झाली आहे आणि स्वयंपाक करताना पण आहे ना भरपूर वेळ गेला आमचा स्वयंपाक करायला. डाळ भात केला, पोळ्या केल्या, भजे कुरडई केले, बटाट्याची चटणी, पुडी भाजी, बरंचसं मेथीची भाजी, असं भरपूर स्वयंपाक होता. आणि सगळा स्वयंपाक आता जवळजवळ झालेला होता. आणि या जर जेवढा स्वयंपाक केला ना त्यामध्ये ना मी कांदा लसूण अजिबात वापरला नाही आणि भजे पण बिना कांद्याचेच आधी सुरुवातीला सगळे भजे करून घेतले एक ताट वाढीसाठी आणि त्यानंतर मग मी परत कांद्याचे भजे बनवले होते, कारण कसं ते गार झाल्यानंतर आहे ना चांगलं नाही वाटत ते. आणि कसं असतं, आपण ज्यावेळेस हा स्वयंपाक करतो ना, देवी कुठल्याही देवाच्या कार्यासाठी जो स्वयंपाक करतो ना त्याची खरंच टेस्ट खूप वेगळीच लागते आणि चव खूप छान होते त्याची. असं इतर वेळेस तरी बघा आपण हे टाक ते टाक करतो, पण हा स्वयंपाक एकदम साधा सिंपल एकदम छान मस्त होतो आणि चव पण खूप छान लागते, असं असतं. तर आता सगळ्याजणी आले आधी कोणी दोघी तिघीच आल्या होत्या, त्यानंतर बऱ्याचशा भरपूर टाईम झाला होता, 8:15 वाजले होते सगळ्यांना येताना. मग सगळ्याजणी आल्याबरोबर कसं प्रत्येकाला लेडीजला बरीचशी कामं असतात घरामध्ये, घरातील स्वयंपाक, दिवाबत्ती सर्व बरंचसं काही काम असतं. मग सगळं आवरूनच आल्या होत्या, थोडं लेट झाल्या होत्या, पण बरं चालायचंच आहे म्हटलं चला. तर सगळ्यांचं स्वयंपाक त्यांना येईपर्यंत माझा सर्व स्वयंपाक वगैरे झाला होता आणि सगळ्यांनाच जेवायला बसवलं मी आता. तर जेवणा हा आषाढ महिन्यामध्ये आहे ना सुवासिनी जेवण, कुमारिका जेवण खूप शुभ मानले जाते. माझं तर हे दरवर्षीचाच नियम आहे, दरवर्षी मी आषाढ महिन्यामध्ये कुमारिका जेवण आणि सुवासिनी जेवण करते. तर या महिन्यामध्ये ना आपण ज्यावेळेस सुवासिनी जेवण करतो किंवा कुमारिका जेवण करतो, जेवणासाठी देतो, त्यांचं जे खरकटं आपल्या घरामध्ये पडतं ना ते खूप शुभ मानलं जातं. आणि हे जेवण आहे ना सहसा संध्याकाळीच सुवासिनी पूजन केलं ना तर संध्याकाळच्या वेळेस कशी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्याच वेळेस जर आपण कुमारिका पूजन केलं तर ते खूप शुभ मानलं जातं आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहते. तर सुवासिनी जेवण म्हणजे काय, तर आपण काय करतो, खूप काही दिल्यापेक्षा आहे ना खाना नारळ आणि ओटी भरणं हे फार महत्त्वाचं आहे. तर बाकी काही द्या नका देऊ तुम्ही, तर खाना नारळ आणि ओटी भरणं खूप शुभ मानलं जातं. आणि ज्यावेळेस आपण म्हणजे समजा तुम्हाला नाही एवढे सुवासिनी जेवू घालायला एवढं नाही जमलं ना, तर तुम्ही एक सुवासीन आणि एक कुमारिका नक्की जेवू घालत जा. त्यांचं ते जेवण करणं आणि संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये आगमन होणं म्हणजे हे साक्षात लक्ष्मीचंच रूप असतं. तर या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा आणि आपल्या घरून ती लक्ष्मी सुवासीन किंवा कुमारिका हसत खेळत आपल्या घरातून बाहेर गेली पाहिजे असं असतं. तर तुम्ही नक्की या गोष्टी करत जा. माझं तर हे दर शुक्रवार किंवा पौर्णिमा, अष्टमी एक कुमारिका बोलवून आणि तिचे पाय धुवून तिची पूजा करून हळदी कुंकू लावून किंवा खीर करते किंवा गोडाचं दूध बनवून तिला 2 चमचे का होईना दूध माझ्या हाताने प्यायला देते आणि खूप छान मस्त वाटतं. आणि मला ही सवयच आहे, बऱ्याच दिवसापासून ही सवय आहे आणि मला या सर्व कामामध्ये ना दीदीची फार मदत होते. दीदी खूप लहान असताना म्हणजे 8वीपासून दीदी खूप काम करते. सगळ्या आमच्या घरामध्ये, आमच्या सगळ्या वाड्यामध्ये ना दीदीचं खूप कौतुक करतात, कारण खूप छोटी असतानापासून ती काम करायला लागली. आणि कारण कसं माझं पण मी ती 8वीला असतानाच मी दुकान टाकलं होतं आणि मी दुकानात असल्यामुळे ना मला संध्याकाळी स्वयंपाक करायचं म्हणजे टेन्शनच नव्हतं. संध्याकाळी दुकान होतं, 8ला ये 9ला ये आलं ना तरी आयतं ताट तयार असतं. खरंच मुलींचा हा खूप मोठा आधार असतो. आणि संध्याकाळी पण सर्व आवरल्यानंतरच मग तिला असं मस्त बरं वाटतं आणि तिला ती सवय होऊन गेली आहे. कुठलाही स्वयंपाक करायला लावा तिला, ती एकटी पण आता मी जरी नसते आले तर तिने एवढा स्वयंपाक तिने एकटीने पण बनवला असता. इतकं छान मस्त तिची प्रॅक्टिस झाली आणि सगळे खूप कौतुक करतात दीदीचं. जवळजवळ याच्यातला निम्मा स्वयंपाक दीदीनेच बनवला होता.
आणि सगळेजण तिने बटाट्याची चटणी खूप छान बनवली होती, तर सगळ्या ताईंना बटाट्याची चटणी खूप आवडली आणि अजून जास्त तिला पण असं मस्त वाटतं. आपण जे घरामध्ये जे कार्यक्रम करतो ना ते पण मुलांना पण या कार्यक्रमाची सवय लागते. कसं करायचं देवांचे कार्यक्रम किंवा घरात पण काही आपण जे करतो ना ते मुलांना आपोआप सवय लागते. आणि ज्यावेळेस आपण जे घरामध्ये चांगलं करतो, जेव्हा आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी घडतात ना ते मुलांना चांगल्याच कळतात. तर या आषाढ महिन्यामध्ये ना तर चौथा वर्षातील हा मराठी वर्षातील आहे ना चौथा महिना येतो आणि दिनदर्शिकेनुसार आहे ना 22 जून ते 22 जुलै या दरम्यान येतो. तर सुमारे या महिन्यामध्ये अनेक धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरे केले जातात. या महिन्यामध्ये देवशयनी एकादशी येते आणि चतुर्मास पण याच महिन्यामध्ये चालू होतो. तर या महिन्यामध्ये आषाढी वा एकादशी आणि वारकरी संप्रदायासाठी फार महत्त्वाचा मानला जातो. या काळामध्ये वारकरी मोठ्या भक्तिभावाने आपल्या पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी जातात आणि याच आषाढ महिन्यामध्येच पावसाला सुरुवात होते, ज्यामुळे निसर्गाला शांत आणि तृप्त वाटते. आषाढ महिना म्हटलं की शेती कामासाठी फार फार महत्त्वाचा मानला जातो. या महिन्यामध्ये आपण जी पीक पेरणी करतो, जे पिकांची लागवड करतो ते खूप मस्त निरोगी आणि उत्तम प्रकारे ते यायला सुरुवात होती. पिकांची पण वाढ छान होते त्या महिन्यामध्ये पेरणी केलेली. तर आषाढ महिन्यामध्ये ना गुरुपौर्णिमा येते. तर गुरुपौर्णिमा म्हणजे काय, तर आपल्या गुरूंचा गुरुजनांचा आदर करणे यालाच गुरुपौर्णिमा असे म्हणतात. तर असे काही बरेचसे सण असतात, ते प्रत्येकजण ज्या त्या महिन्यामध्ये हे सण साजरे केले पाहिजे. आपल्याला जसा वेळ भेटेल ना तसा नक्की करत जा. चतुर्मास म्हटलं की आपण हे जे शुभ काम करतो, नवीन कार्य करतो ते करणे टाळले जाते आणि धार्मिक कार्यक्रमामध्ये धार्मिक कार्यक्रम चालू होतात. तर या आषाढ महिन्यामध्ये आखाड तळणे असं म्हणतात, आमच्याकडे आखाड तळणे असंच म्हटलं जातं. आणि ज्यांना या महिन्यामध्ये कोणी कोणी चारही मंगळवार किंवा चारही शुक्रवार ज्यांना जसं वेळ भेटेल तसं जेवढ्या वेळेस एकदा द्या, दोनदा द्या, तीनदा द्या, जेवढ्या वेळेस देवी आईंना नैवेद्य केलेले ते पण खूप छान असतात. तर ज्याच्या त्याच्या वेळेचंही हे असतं, ज्याला त्याला टायमिंगचं असतं. तर आमचे पण आजच दिले हे नैवेद्य ते आणि सर्व आवरलं होतं. आणि सुवासनी जेवण काय असं ठरवलं नव्हतं मी की आजच सुवासनी जेवण देऊ, अचानक ठरलं. आणि कसं असतं, आई देवी आईला आपल्याकडून जर सेवा करून घ्यायची असेल तर त्या नक्की करून घेतात. आपल्या काही जर आपण किती असं नियोजन करा त्या दिवशी ती गोष्ट होणार नाही, पण ज्या दिवशी आपलं नियोजन नसलं, काही नसलं तरी पण ते आपोआप असे ह्या गोष्टी घडतात. आणि ज्यावेळेस आपण खणा नारळाने ओटी भरतो तर ज्यावेळेस खणा नारळाने त्यावर हळदी कुंकू टाकून फूल टाकून ओटी भरतो तर नारळाची शेंडी आपल्या बाजूने करायची आणि त्यानंतर ओटी भरायची. आणि ओटीतले जे तांदूळ आपण जे ओटी भरतो तर ते प्रत्येकीने तांदूळ थोडे थोडे आपल्या घरामध्ये काढून ठेवायचे आणि आपल्या धान्यामध्ये मिक्स करायचे.
कारण की आपल्या घरामध्ये वर्षभर धान्याची कधीच कमतरता राहत नाही असे मानले जाते. तर हे तुम्ही नक्की करत जा. आणि कुमारिका जेवण आहे ना, आपण ज्यावेळेस नवरात्र चालू होतात ना आपले, त्यावेळेस पण कुमारिका जेवण बनवले जाते. तर मी त्यावेळेस आहे ना जास्त काही लहान, खूप लहान मुली असतात तिथं अंगणवाडीमध्ये, तर ते काय एवढं जास्त खात नाही आणि उष्ट टाकतात. मग मी फक्त खीर दिली की त्यांना 2 चमचे जरी खीर दिली तरी खूप छान वाटतं आणि मस्त वाटतं. कुमारिकेला आहे ना मी एक पेन्सिल आणि खोड रबर आणि कॅडबरी आणलेली होती आणि नारळ आणि त्या नारळ दिला आहे त्यांना, ओटी भरली त्यांची पण आणि खूप मस्त वाटत होतं. आणि त्यानंतर मग हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर या सर्व जुन्या गप्पा, इतर खूप जुन्या जुन्या मैत्रिणी होत्या या आणि भरपूर दिवसाचे एकमेकींच्या गप्पा. असं इतर वेळेस कोणालाच कोणाच्या घरी जायला वेळ नसतो, कारण प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामात इतकं बिझी झालेलं असतं की ज्याच्या त्याच्या कामासाठीच फक्त ज्यावेळेस काम काही कार्यक्रम असला त्याच वेळेस एकत्र येणं होतं आणि एकमेकींशी गप्पा मारल्या होत्या. तर खूप छान मस्त प्रसन्न वाटत होतं आपल्यांना. आणि संध्याकाळच्या वेळेस मस्त स्वामीचा तारक मंत्र चालू होता. तर सगळ्यांना आपले व्हिडिओ, आपले जे हे पूजा, देवघर सगळ्यांना खूप आवडलं आहे. आणि कोणी कोणी तर यातून आता नवीन सेवेकरी झाले आपल्या त्या, त्यांना पण स्वामी सेवेचे खूप छान अनुभव आले. तर त्या पण असं सांगत होत्या का मी असं हे करते स्वामींचं ते करते, तर खूप छान असं मस्त वाटत होतं. स्वामींची ज्यावेळेस आपण आपल्याकडून कोणीतरी आपलं असं स्वामींचं सांगतंय तर त्यावेळेचा तो आनंद तो वेगळाच असतो. खरंच आपल्या म्हणजे काहीतरी आपल्याकडून एखादं काम चांगलं होतं आहे असं वाटतं. आणि स्वामींची सेवा म्हटलं की ते असं वेगळीच सेवेकरी म्हणजे एक मस्त मनाला अशी उभारी येण्यासारखं वाटतं. असं होतच नाही की जो भक्त स्वामींची सेवा करेल त्यांना काही अनुभव आले नाही, असं होतच नाही. प्रत्येकाला काही ना काही, काही ना काही संकेत छोटे मोठे प्रत्येकाला अनुभव येतातच. आणि अशी ही आपली स्वामी सेवा आहे. आणि मला तर अशी प्रत्येकाला म्हणजे काय होतं ना, असं स्वामी स्वामी म्हटलं की असं खूप असं डोळे भरून, आपोआप डोळे भरून येतात. केव्हाही कुठेही असं स्वामींचं कोणी जर स्वतःहून जर नाव काढलं आपल्यासमोर की स्वामींचं असं जरी म्हटलं तरी खूप डोळे भरून येतात. म्हणजे इतकं असं म्हणजे खूप काय माहिती काय असं होतं, दरवेळेस असं होतं. आणि ज्यावेळेस या मुलींना ज्यावेळेस असे छोटे मोठे अनुभव येतात ना, त्या सांगतात आम्हाला की असं स्वामींनी मी असं हे केलं, मी ते केलं, की मला हे असं होणार होतं की ते बरं झालं नाही झालं, तर खरंच स्वामींचं नाव घेतल्यामुळंच असं झालं. खरंच असे हे छोटे मोठे अनुभव ऐकायला खूप मस्त वाटत होतं. आणि खरंच मी तर म्हणते आपलं हे सगळ्यांचं नशीब समजावं, आपलं काहीतरी भाग्य असावं की आपण स्वामी सेवेकरी आहोत आणि आपण स्वामींची सेवेकरी आहोत. आणि जे आजकाल एवढ्या महामारीतून, एवढ्या कोरोनाच्या काळामध्ये सर्वजण कोणी किती इस्टेट, प्रॉपर्टी, बंगले सोडून गेले आणि स्वामींनी आपल्यासाठी काहीतरी आपण सुरक्षित राहिलो आणि आपल्याला कुठलाही हे धक्का नाही. त्यामुळे आपण खूप नशीबवान आहे असं समजायचं. आणि आपण जे दिवस आहे ना त्या दिवसाचा मस्त छान असं प्रसन्न राहिलं पाहिजे. आणि कुणाचंही एकमेकींची चहाडी करणे, एकमेकींशी वाईट बोलणे या गोष्टी नक्की टाळायच्या. यामुळे ना काय होतं, आपल्याच मनावर वाईट परिणाम होतात. कोणी काही बोलू, कोणी काही करू दे, आपलं जे आहे ना ते काम करत राहायचं असं मनाने ठरवायचं. आणि आपण नक्की सगळी सेवा करा, स्वामी भक्त व्हा. आता सगळ्यांची ओटी भरून झाली होती, सगळ्यांचे कार्यक्रम झाले होते, तरी हे कार्यक्रम आवरता करता जवळजवळ आम्हाला 9:30 वाजले होते. तर बराचसा टाईम झाला होता आणि कोणी काही असं बाहेरचं नव्हतं, तर सगळे इथलेच गावातलेच होते. तर या कुमारिकेचे दर्शन घ्यायचं होतं अमितला, तर तो म्हणतो मला पाया पडू दे, तर त्या पाया पडू देत नव्हत्या. तर खरंच असं म्हणजे अमितला तर अशी सवय आहे ना, रोज कॉलेजला जाताना आहे ना बिना पाया पडायचं कधीच घरातून बाहेर निघणार नाही, अशी सवय आहे त्याला पहिल्यापासून. दोघांचं पण तसंच आहे. दीदी तरी एक वेळ विसरेल पण अमित कधीच विसरत नाही, असं आहे त्याचं. किती शूज घातले ना तरी शूज काढून मध्ये येणार आणि लगेच आपलं दर्शन घेणार तरच बाहेर जातो, तर अशी सवय आहे. तर हे बघा आता सगळ्यांची इतकी चेष्टा मस्करी चालली होती ना, तर ही जी दिसते ना ही आहे ना आपल्या दुकानाच्या शेजारी तो दादा आहे ना, तर ते दादाची लग्न झालेले आहे आत्ता, तर त्याची बायको ही. तर अमित त्यांना म्हणत त्या दादानी ना मला बहीण मानलेलं आहे. आणि तिला तो म्हणत होता की तू पण मला मामा, मी मामाला मामा म्हणतो तर तू पण माझी मामी लागते. तर ती बोलली की नाही, मी आधी पहिल्यापासून मावशींकडे, कारण का तिची आमची ओळख होती आणि माझे मिस्टर आणि तिचे पप्पा मित्र आहे, मग त्यांचीच मुलगी त्या दादासोबत लग्न झालं आहे. तर मग अमितचं म्हणणं, मी जर मामाला मामा म्हणतो तर तुम्ही पण, मी मामी आहे तर तुम्ही माझ्या पाया पडा, असं चालली त्यांची खूप वेळ. तिचे हात धरून ठेवले. ती म्हणती नाही, मी मावशीला मावशी म्हणते तर तुला पण अमितच म्हणेल, मी कावा नाही करणार. अशी खूप वेळ चेष्टा मस्करी चालली ना, अमित ऐकायचंच नाव घेत नव्हता. अमित म्हणतो नाही, तुम्हाला माझ्या पायच पडावं लागेल आज आणि मी तुमचा भाचा लागतो. ती म्हणायची नाही. असं खूप वेळ असं खूप मस्त वाटत होतं. आणि लग्न झाल्यापासून आहे ना तिला पण असं बऱ्याच वेळेस बोलवायचं बोलवायचं, पण तिला पण येणंच नाही झालं. आणि आत्ता ती सुहासिनीच्या निमित्ताने घरी म्हटलं चला जेवायला तरी बोलू म्हटलं तिला. आणि खूप मस्त छान स्वभाव आहे तिचा. तर तो बघा तो म्हणतो मी तुमचा व्हिडिओ काढेल, तुम्ही माझ्या पाया पडा, मी तुमचा व्हिडिओ यूट्यूबला टाकेल, असं त्याचं चाललं, खूप चेष्टा मस्करी. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.